महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील 15,631 रिक्त पदं भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या भरती प्रक्रियेला मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. या भरतीअंतर्गत पोलीस शिपायांची 12,399 पदं, पोलीस शिपाई चालकांची 234, बँड्समनची 25, सशस्त्र पोलीस शिपायांची 2,393 आणि कारागृह शिपायांच्या 580 पदांचा समावेश आहे. वर्ष 2022 आणि 2023 मध्ये संबंधित पदांची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून या भरती प्रक्रियेसाठी आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात आलं आहे. या भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 450 रुपये आणि मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 350 रुपये इतकं परीक्षा शुल्क आकारण्यासाठी तसंच परीक्षा शुल्क स्वरूपात जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरता खर्च करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे.